साबरा गावामध्ये रामेश्वर वानखेडे यांच्या इथे संडास बाथरूममध्ये हा साप रेस्क्यू केला होता. 2 महिने झाले हा साप परेशान करत होता. तर आपण संडासचं सीट वगैरे सर्व फोडलं होतं.
मला सगळ्यात पहिले पाहिजे याचं होईल.
त्याच्यानंतर त्यांनी त्या जागेवर फासा बनवून ठेवला होता सुतळीचा.
बारीक होत असं बारीक, लोक असे चौकून झाले की मारायचा मारायचा तेवढ्यात नाही गेलं.
तर त्या फासामध्ये हा साप अडकला होता आणि नंतर त्यांनी आपल्याला कॉल करून साप अडकल्याची माहिती दिली. मग आपण त्याला सुरक्षित रेस्क्यू केलंय आणि आता त्याच्या सानिध्यात सोडण्यासाठी त्याला आणलेलं आहे. तर बघा हा साप विषारी भारतीय नाग. करूयात रिलीज. स्टॉप. एकमेव फणा काढणारा हा विषारी साप जो संडास बाथरूममध्ये 2 महिन्यापासून होता मित्रांनो. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते असं सापामध्ये, जे चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टम, हृदय बंद करायचं काम या सापाचं विष करत असते. भारतीय नाग, इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल cobra, ब्लॅक कलरमध्ये. भीती वाटल्यानंतर फणा काढतो आणि समोरच्या व्यक्तीला वाहन करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
बस दगड बस.
एकमेव फणा काढणारा हा साप. हे साईज बघू शकता मित्रांनो केवढी मोठी आहे. तर भारतीय नाग साप हा पुंगीवर डुलत नसतो, तर सापाला कानही नसतात मित्रांनो. जी समोर वस्तू हालचाल करत असते त्या हालचालीवर साप डुलत असतो. आणि साप स्वतःहून आपल्याला चावण्यासाठी येत नाही मित्रांनो, स्वतःच्या संरक्षणासाठी साप चावत असतो. त्याच्या अंगावर जर पाय पडला तर साप चावत असतो. स्टॉप करा. दिला सोडून. जर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. 1-1.5 महिन्यानंतर झाला मित्रांनो असा विषारी नाग,
2 महिने झाले
इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल cobra. नमस्कार मित्रांनो, परत एकदा साबरा गावामध्ये आलो आज आपण. 1 महिना झाले रामेश्वर वानखेडे यांच्या संडास बाथरूममध्ये साप घुसलेला आहे, पण आज त्यांनी फासा वगैरे तयार करून त्याला पॅक केलंय. बघूयात कशाने पॅक केलंय. तर करूयात रेस्क्यू.
बांधले का? बांधले.
बांधा काय केलं तुम्ही, बांधून ठेवलं त्याला?
ते याच्यातून दिसतं चित्रातून.
छिद्रातून पाणी.
खाली दरवाजा खिडकी इथे.
खाली पाहो इथं.
डायरेक्ट दरवाजात आहे का?
हा इथे बांधतीची सेवा ते बांधलं गेलं नाही तर ते जातच नव्हतं.
बांधलेला आहे का पण तो?
हो का सुटला?
नाही नाही, बांधलेलं आहे. ए बाबा.
जर येते का नाही
चला इकडं.
तू बाजू, तू बाजू.
पब्लिक किती आहे?
गेलं का? आहे. अरे
बघू शकता. सुतईला बांधून ठेवला यांनी हा साप. कशा प्रकारे बांधला असेल काय माहीत. बांधला कसा हो तुम्ही हा? का हो दादा, बांधला कसा तुम्ही? महिना झाला आहे हा नाग परेशान करत होता मित्रांनो, तर त्यांनी आज फासा केला आहे आणि फाशाने हा साप फसलेला आहे फासामध्ये. एक महिन्यापासून बेजार करत होता. पूर्ण संडास बाथरूमचं सीट फोडले. रामेश्वर वानखेडे यांनी काय डोकं लावलं काय माहीत. बघू शकता, अशा कामामध्ये जास्त रिस्क असते. करू त्या सापाला पण रेस्क्यू. बाहेर काढून घ्या पहिले त्याला, सुटू नका देऊ फक्त. खालून मोकळं करा, करा मोकळं ते,
एवढा आहे तर
करा पटापट मोकळं. डबल आज घुसला की प्रॉब्लेम.
इथे माती टाकली थोडीशी. बापरे. आणि तुम्ही बाजूला थांबा बाजूला.
दादा तुम्ही थोडं थांबा, दाखवा जरा.
दगडे आता वाटतं का?
दरवाजा धरून करा थोडं.
ते फासा आहे फक्त ढिल्ला केला की निघून जात.
खिडक्याच करायला.
काय करता हो, असं निघते का? डबल ते सुटी हे झाली ना, आज जाईन ते घुसत.
थोडं पाणी घ्या बरं, एका बाटलीत पाणी घ्या लवकर.
बंटी त्याला सटकायला करायला हिडक्यात देणार ना ते.
त्याच कर नंतर.
हो ना,
ते पाणी द्यायला चालतं, पाणी पाणी
पाणी पाजा लागले.
पाणी ते निघून नाही राहिलं, पाणी टाकायला लागलं.
धर धर बरोबर धरा. बाहेर निघाल करायला थांब, बाहेर निघाल करायला.
द्या लवकर. नाही नाही, या लागलं, या लागलं.
स्टिक घाल फक्त तिथं, तिथं स्टिक घाल.
येऊ द्या बाहेर, या लागलं.
सगळ्या बाजूला काका बंद बाजूला.
हा बाहेर. गाठ कशी सुटते ती?
आता नाही काय करत.
ए थांब बंटी, गाठ कशी नाही सुटणार. हे बाय गाठ कशी सोडून माहिती त्याला. तिच्या स्टिक घाल, तुझ्या गाठमध्ये स्टिक घाल. पहिले साप बाहेर घे.
बरं करून ठेवली. मला फुंकारे पण
दोरी कुठे बांधली नाही का?
अरे मग आता ती थांब ना, तू पहिले सापाकडे पाय.
सोडून द्या ती दोरी, सोडा ती दोरी.
लय डेंजर आहे बा ते. आज असंच निघाला नाही बट्टे, आडून नेला ना बट्टे.
हे असं करायचं नाही हो दादा. चला.
नाही गावातला.
आत्ताच नेला.
हो तेच म्हणला मग पाहिलं मी. खिजेले पहिला
हो हे भरणे हो.
काय घाबरला रे?
काय खिजेले ते दोरीनं त्याचं हे व्हा लागलं ना त्याले. ते काय ते काय ते काय
कशी ढिल्ली होईन दादा, काही करता काही म्हणता.
ते लय खिजेले देव.
स्वतःला चावा लागलाय तो.
ते पाहा कसं डेंजर आहे देव, कसा खिजेले पाहा ना. लय खिजेले ते.
घ्या स्टिक ना बाहेर
ती दोरी सोडा काढा तिथून.
दोरीच.
चला बाहेर घेतो.
घे बाहेर.
बाहेर घे, बाहेर घे.
बघू शकता किती पॉश घर आहे, तरी पण साप कशा प्रकारे जाऊन बसलाय.
लय खिजेले ते.
एक मिनिट हा, व्हिडिओ बंद करायला मी, एक मिनिट. अरे जा दांगडू
ब्लेड घ्या, ब्लेड.
ब्लेड नाही थांबता निघते ते. तिच्या स्टिक घाल फक्त तू.
आपण काय केलं होतं आम्ही तर सुद्धा रेस्क्यू झालाय.
अरे शांत बसा ना तुम्ही.
विषारी साप असल्यामुळे त्यांनाही भीती होती. पाणी घ्यावं रे का बाटली?
पाणी घ्या बकरी.
पाणी घ्या वहिनी, पाणी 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 आणा वहिनी, पाणी आणा, पाणी बाटली बाटली पाणी आणा.
पाचव्या चक्रामध्ये सापडला तो आपल्याला.
हा
मगाचा बी असाच होता वाटते, मगाचा बी असाच होता.
पाच सहा चक्र झाल्याच्या नंतरच सापडला ना.
मगाचे का असा पकडून नेला गावातून आपल्या.
2 तास.
2 तासात इलाज झाला पाहिजे, 2 तासात. मागवा मागवा, जवळ नका येऊ. आणि असं बांधून ठेवायचं नाही सापायलं. ओ ताई मागवा ना, खेळले का ते?
माग लागला ना इथं कोणाला सुधारणार.
तर भरणी लोलेत का? एक दाबून घ्या.
बंटी
एका महिन्यानंतर हा saap रेस्क्यू झाला मित्रांनो, विषारी saap nag. कारण की दोन्ही साईडला संडास बाथरूम आहे आणि दोन्ही पाईप एकाच पाईपाला अटॅच आहे, त्यामुळे या साईडला पण येऊ शकतो. त्यामुळे आपण एक संडास बाथरूमचं सीट फोडलं होतं, पण आज तर फासा पण केला तयार. असं करू नका, कारण की याच्यात रिक्स राहते. आता आम्ही पकडायला जरी आलो तर आम्हाला ते काढताना चावला बिवला असता तर.
खिचते ते लय खिजले देऊ.
एक तर विषारी साप आहे, इथून पुढे आडी अडचण ठेवायची नाही. पाईपाचं जे होल आहे ते पोकळ खुल्लं ठेवायचं नाही, जाळी भेटती जाळी लावायची.
अजून मी भरली नाही तिच्या.
मागे थांबा रे बाळा, मागे थांबना.
गेले ते पहिले.
या शोध
ते मरणाचे खिजेले म्हणून ते भरणी ठेवले काढून द्या ना.
म्हणजे आज चावायचंच करू लागला तो.
हो, ते काय म्हणतो म्हणतो ते चावायचंच करू राहिले ते.
एवढ्या दिवस घरात सरप ठेवणं काय म्हणजे काय?
काय म्हणजे तुमच्या घरात जागाच तशी आहे, तुमच्या घरातच जागा तशी आहे ना.
अरे हो ना, मग एवढ्या दिवस घरात सरप, एवढा सरप, अरे एका मिनिटात माणूस मरते रे, एकाच मिनिटात.
2 महिने झाले घरात येतो.
बरं मग सांगून राहिलो नाही.
आमची ताकद नाही उरली त्याची हे करायला.
एका मिनिटात मरते माणूस.
दोनदा
पहिल्या दिवशी 3 घंटे घातले, दुसऱ्या दिवशी येणं 2 घंटे घातले. मागवा. ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता इलाज करून घेऊया.
अरे लय वीक झालं रे ते.
पाण्यानं स्किन खराब व्हायली हा.
म्हणजे ते बांधून ठेवलं होतं ना.
आणि ते एवढा मोठा साप घरात झालं काय साधी गोष्ट आहे का राजा? मा एका मिनिटात माणूस मरते.
हे झाकण
तिथं
लहान झाले भरणी.
एवढा मोठा संडासच होता, एवढी.
भिजेल पण देऊ.
अहो तुम्हाला तुमचा पाय तुटेला, आम्ही तिच्यावरच पाय द्यायला लागलो, तुम्हाला राग नाही येणार का?
भिजेल होतं ते त्या त्या तुम्ही धरू लागले त्याला.
आम्ही 10-10 मिनिटाला धक्का लागलो आणि तुम्ही म्हणा लागलेच पाय लागेले बाबा, पाय लागेले. तसं तेच आहे ना, त्याला पण जीवच आहे ना.
त्याच्यानं
एवढा दिवस झाले तुमच्या घरात चावं लागते कोणाला आतापर्यंत?
नाही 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 त्याचं काहीच केलं नाही आपण.
अहो, तुम्ही आता काय करता याचा?
याला सोडून देतो फॉरेस्टमध्ये, जंगलात.
सोडून देतो जंगलात.
टाकाचा फुसफुस करायला लागला ते.
जाय बाबा जाय आता.
1-1.5 महिन्यानंतर झाला मित्रांनो असा विषारी नाग,
जा रे बाबा, आता डबल येऊ नको म्हणा रे बाबा.
2 महिने झाले 2.
इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल cobra. 2 महिन्यापासून पाहिला, पण तुम्ही मला एका महिन्यानंतर बोलवलं.
या कोणत्या जातीचा आहे ह्यो?
ते का करू हे आलं आता.
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते मित्रांनो अशा सापात, जो फणा काढणारा एकमेव साप आहे नाग. मराठी नाव भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra, हिंदीमध्ये गेवन.
ते पाहा लागला डेंजर.
एकमेव फणा काढणारा साप, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष आहे, जे चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टम बंद करायचं काम या सापाचं विष करत असते.
टाटा म्हणा त्याला आता 2 महिने झाले. 2 महिन्याचा सोबती टाटा बाबा जाय आपण जाय.
एक नंबरला जीव या सापाने जातो नागाने. केलाय रेस्क्यू, लवकर याला याच्या पर्यावरणात सोडून देऊयात.
घेतलं ना.
रामेश्वर व वानखेडे यांच्या घरी हा साप रेस्क्यू केला. राजेश्वर वानखेडे यांच्या घरी हा साप आपण रेस्क्यू केला साबरा गावामध्ये. लवकर या सापाला साईडला सोडून देऊया. ठीक आहे.